सोयगाव येथे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात कार्यालय इमारत, संरक्षण भिंत, व्यापार संकुल, सिमेंट रस्ता, प्रवेशद्वार अशा जवळपास तीन कोटी पन्नास लाख रुपयांच्या विविध विकास कामाचा तसेच तसेच सोयगाव हळदा रस्ता तीन कोटी पन्नास लाख तर सोयगाव वरखेडी रस्ता पंच्याहत्तर लाख या कामांचे भूमिपूजन आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते संपन्न झाले. कृषी उत्पन्न बाजार समिती ही शेतकऱ्यांचे पवित्र मंदिर असून त्याचे पावित्र्य जपण्यासाठी संचालक मंडळाने शेतकऱ्यांच्या शेतमालाला रास्त भाव व रोख रक्कम देण्यासह त्यांना विविध सोयी सुविधा देण्यासाठी प्रभावी नियोजन केले पाहिजे, असे मत माजी मंत्री आमदार अब्दुल सत्तार यांनी व्यक्त केले. शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून सोयगाव तालुक्यासाठी सर्वाधिक निधी उपलब्ध करून दिला. सोयगाव उपबाजारात पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी निधीची कमतरता भासू देणार नाही, अशी ग्वाही माजी मंत्री अब्दुल सत्तार यांनी दिली. आयुष्यात कधीच विकास कामे केली नाही, ते लोक रस्ता कामाच्या भूमिपूजनाला विरोध करतात. आंदोलन कुठं करावं याचं देखील भान काही लोकांना नाही. मी जर चुकून पराभूत झालो असतो तर मंजूर रस्त्यांचा निधी देखील अशा लोकांना आणता आला नसता, अशा शब्दात आमदार अब्दुल सत्तार यांनी सोयगाव शेंदुर्णी रस्ता कामाला विरोध करणाऱ्या विरोधकांना टोला लगावत जोरदार समाचार घेतला. याप्रसंगी जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पागाडे, उबाठा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख तथा माजी सभापती राजेंद्र राठोड, नगराध्यक्षा श्रीमती आशाबी तडवी, उपनगराध्यक्षा सुरेखाताई प्रभाकर काळे, माजी जिल्हा परिषद सदस्य गोपीचंद जाधव, गटनेता अक्षय काळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. इंडिया न्यूज टीव्ही ट्वेंटी फोरची bureau report, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.
Nagmani twenty twenty five presents रुपए और सिक्कों की सबसे बड़ी प्रदर्शनी अब nagpur शहर में। Exhibition of coins and currency notes twenty fourth to twenty six January. Time ten A M to seven P M और entry free. Our address Ramgopal Maheshwari Sabhagruha, Jhansi Rani Square, Sitabuldi, Nagpur. Visit exhibition and get surprise. For more details, contact nine eight two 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 zero eight two six or nine eight two three zero two two six six two.